Palghar लोकसभेचा प्रचार सुरू झाला आहे आणि आरोप प्रत्यारोप देखील सुरू झालेले आहेत. मी मतं खायला उभा नाही तर यांना पाडायला उभा आहे असं hitendra thakur यांनी छातीठोकपणे सांगितलेलं आहे. कारण मागील काही दिवसांपासून अशी चर्चा आहे की hitendra thakur यांना भारतीय जनता पार्टीने मतं खाण्यासाठी उभं केलेलं आहे. एकोणीसशे नव्वदपासून यांच्यासोबत लढतोय, जिल्हा परिषद, आमदार, महापालिकेवर माझी एक हाती सत्ता आहे, ही माझी हक्काची मतं आहेत, तर मी मतं खाणार कुठून आणि ह्या निवडणुकीत मी जिंकणार असं छातीठोकपणे hitendra thakur यांनी सांगितलेलं आहे. hitendra thakur यांनी नेमकं काय म्हटलं तर आपण ऐकूयात.
मी मतं खायला नाही, मी यांना पाडायला उभा असतो दरवेळी. मी पाडण्याकरता उभा असतो. पाडलाय, नव्वद पासून लढतोय, तोंडावर बोलतोय. आणि आज हे बोलतायत मतं खायला. अरे मतं तुमची किती आहेत? तीन आमदार आहेत आमचे, जिल्हा परिषदमध्ये आमचं सभापती आहेत, ग्रामपंचायती आमच्या आहेत, ग्रामपंचायत सदस्य आमच्या आहेत. ह्यांच्याकडे आहे काय? ह्यांच्याकडे जिल्हा परिषदेचं पद नाही मिळत, सरपंच पद नाही मिळत, आमदार नाही मिळत. मत मी सगळ्यात मोठा पक्ष आमचा जिल्ह्यातला, अनडिस्प्युटेड तीन आमदार, एक कम्युनिस्ट, एक राष्ट्रवादी आणि एक शिवसेना.
लोकसभेला लोक मतं का देत नाहीत bahujan vikas aaghadi?
नाही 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 नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
जी जी विधानसभेला मिळतात,
पंधरा लाख नोक अकाउंटमध्ये जमा होणार, दोन कोटी नोकऱ्या मिळणार, या भूलथापांना लोक फसली. पंधरा लाख मिळाले का? दोन कोटी रोजगार मिळाले का? नोकऱ्या मिळाल्या का? त्यानंतर एक पुलवामा, म्हणजे भावनिक केलं गेलं लोकांना. आता तसा भावनिक मुद्दा कोणता नाही.
एक असा एक प्रचार होतोय की बहुजन विकास आघाडीला मत म्हणजे भाजपला मत, म्हणजे तुमची मतं.
शाबाश शाबाश. बहुजन विकास आघाडीच्या विरोधात भाजप आणि तुम्ही विरोधात लढत असताना भाजपचा पाठिंबा घेतायत एकाच मतदारसंघात माझ्या विरुद्ध. बेशरमीची हद्द आहे यांची. वाढवणला तिकडे विरोध करायचा, ह्यांचे सुभाष देसाई सांगतायत का वाढवणमध्ये एवढी परदेशी इन्व्हेस्टमेंट येणार. तुमच्या मंत्रिमंडळात तुम्ही मुख्यमंत्री असताना, uddhav thackeray मुख्यमंत्री असताना त्यांचेच उद्योगमंत्री म्हणतायत का एवढी वाढवणला इन्व्हेस्टमेंट येणार. ह्यांचे सुपुत्र एन्व्हायरमेंट पर्यावरण मंत्री, पर्यावरणाच्या नावावर अडीच वर्ष बसलेली तुम्ही वाढवण बंदर कॅन्सल का केलं नाही? आज इकडे येतात बोंबलतायत काय वाढवणच्या विरोधात आहेत आम्ही, कॅन्सल का नाही केलं? पेंटिंग का ठेवलं? अहो तिकडे तुम्हाला लालची असतात, एकचले मला जातीवादी ठरवणार आहे, यांना मी दाखवतो सगळ्यांना.